प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की अर्णव देवी आईची आरती करत असतो आणि त्यात कापूर संपतो. तर अंजली म्हणते की कापूर टाक आणि अर्णव बिचारा एक कापूर घेतो आणि त्यामध्ये टाकतो आणि त्याचा अचानक भडका होतो. प्रेक्षकांनो, आता हे तर आपल्याला माहिती की तो भडका का झालाय, पण बिचारा अर्णव म्हणतो आ, आणि तेवढ्यात लावण्या म्हणते ए यार. प्रेक्षकांनो, सगळ्यांची मात्र तारांबळ उडते आणि ईश्वरी अर्णवच्या हातातलं ताट घेऊन ते खाली ठेवते. अविनाश मामा तिकडनं म्हणतात की अरे आकाश, आणि आकाश त्याच्यावर पाणी शिंपडून ते आग शांत करण्याचा प्रयत्न करतो. मामी बघा हा प्रेक्षकांनो किती नाटक करतात आणि म्हणतात अरे अर्णव काय झालं, हा भडका अचानक कसा उडाला? आणि प्रेक्षकांनो, असं बोलल्यानंतर आजी जास्तच घाबरून जातात. हा परी म्हणते अहो खूप भाजलंय तुम्हाला. अर्णव म्हणतो की खूप खूप जळजळतंय. तर वल्लरी म्हणते कोणी सांगेल का हा भडका अचानक कसा उडाला? आकाश म्हणतो दादा आपण डॉक्टरकडे जाऊया, मी गाडी काढतो. म्हणतो no no it's okay it's okay, एवढं काही झालेलं नाहीये, तसं भाजलंय that's it. आकाश म्हणतो अरे तूच म्हणाला ना जळजळतोय. अविनाश मामा म्हणतात कमाल आहे, मला हेच कळत नाही, कापडासारखा कापूर एवढूसा त्याचा एवढा मोठा भडका उडाला, तरी भलतच होऊन बसलंय हे. वल्लरी मात्र तिच तिथं तापडत असते आणि म्हणते की संकट काय सांगून येतात का? प्रेक्षकांनो, वल्लरी ईश्वरीकडे बघून म्हणते संकट तर अचानक दारावर येऊन धडकतात. प्रेक्षकांनो, इथे असं बोलल्यानंतर वल्लरी सगळ्यांना हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते की ईश्वरी किती अपशकुनी आहे ते. पण मला तरी वाटतं की कोणी मामींचं बोलणं मनावर घेईल असं, आजी सोडला तर. वल्लरी म्हणते की गुरुजींनी काय सांगितले आठवत आहे ना सगळ्यांना, थोडक्यात निभावलं म्हणून. मी म्हणते की अर्णव बाळा अरे संकटांपासून लांब राहा. प्रेक्षकांनो, ईश्वरी ही मामीकडेच बघत असते, पण अर्णव मात्र ईश्वरीकडे बघत असतो. त्याला माहिती यात ईश्वरीची काही चूक नाहीये. प्रेक्षकांनो, कोणालाच मामीचं बोलणं पटत नाहीये, पण मामी ते पटवून पटवून देण्याचा फार प्रयत्न करतात आणि म्हणता कळत कळतंय का तुम्हाला मी काय सांगते ते? त्यात अंजली म्हणते चिंटू चल बरं तू हॉस्पिटलमध्ये लगेच चल बरं. जी म्हणते की चिंटू अंगावर काढू नकोस रे बाबा. अर्णव म्हणतो की तुम्ही सगळे शांत व्हा प्लीज, काही झालेलं नाहीये, जस्ट थोडंसं भाजलंय that's it. तेवढ्यात मामी म्हणतात that's it म्हणजे काय, एका मिनिटाने होत्याचं नवथं झालं असतं, हो की नाही हो आई? तेवढ्यात अंजली म्हणते की तरी नशीब ईश्वरीने ते ताट बाजूला ठेवलं, नाहीतर. मामी म्हणतात नाहीतर काय, नाहीतर काय, अर्णवच्या जीवावरती बेतलं असतं. प्रेक्षकांनो, मामी ईश्वरीकडे बघून म्हणते कुणामुळे घडलंय आणि कुणामुळे वाचलाय प्रश्नच नाही. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की मामी. तेवढ्यात आजी म्हणतात अरे मामी काय, तुला काही झालं असतं तर. अर्णव म्हणतो अगं आजी. तेवढ्यात अंजली म्हणते आजी तू नको काळजी करू, आजी तू स्वतः आजारी आहे, बरं आज चल बरं आराम कर, चल तू आज चल. आणि प्रेक्षकांनो, आजी देवी आईच्या पाया पडतात आणि अंजली त्यांना मात्र त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. ईश्वरी म्हणते की चला मी मलमपट्टी करून देते. प्रेक्षकांनो, ईश्वरी सुद्धा इथे खूप पॅनिक झालेली असते. हं प्रेक्षकांनो, अर्णव आणि ईश्वरी दोघेही रूममध्ये निघून जातात, पण मात्र इकडे लावण्याचा चेहरा पडलेला आहे. हं इकडे मामीला असं वाटतं की तिने जो प्लॅन केलाय तो सक्सेस झालाय. प्रेक्षकांनो, इकडे प्रेक्षकांनो राकेशचा सीन दाखवलेला आहे. राकेश मात्र दारूच्या नशेत धूत झालेला असतो आणि त्याला कळतं की आपण ईश्वरीचा फोटो फेकून दिलेला आहे. तो लांबून म्हणतो, ए ईश्वरी सॉरी, आणि तो तिथनं उठण्याचा प्रयत्न करत असतो. उठल्यानंतर तो फोटो मात्र घ्यायला जातो आणि तो फोटो घेतोच. फोटो समोरून बघतो बघतो तर काय त्याच्या हाताला लागलेलं असतं. प्रेक्षकांनो, त्याने रागाच्या भरात जो ग्लास जिथे फेकला होता ना तिथेच त्या ईश्वरीचा फोटोही तिथेच पडलेला असतो. आणि तो बघ म्हणतो, ए ईश्वरी पाहिलंस का, तुझ्यासाठी रक्त सांडण्याची पण तयारी होती ग. ए तुला माहितीये काहीही झालं तरी तू माझीच राहणार आहे. हे बघ हे बघ म्हणून तो तिच्या म्हणजे त्या फोटोमध्ये सिंदूर भरतो त्याच्या रक्ताने. हा तो म्हणतो, हे बघ मी तुला असं कुंकू लावलंय, तर तू माझी झाली कायमची. तर तू जगाच्या पाठीवर कुठेही गेलीस तेव्हा तू माझीच राहणार. आणि छातीवर बुक्क्या म्हणजे ठोकतो प्रेक्षकांना आणि तो म्हणतो माझीच माझी माझी ईश्वरी, राकेशची ईश्वरी, कितीही लांब गेली ना तरी तुला पुन्हा खेचून आणेल मी माझ्याकडे आणि तुला यावंच लागेल, माझ्यासाठी तुला यावंच लागेल. येणार ना प्रेक्षकांनो, हा तर पूर्ण पागल झालेला दिसतोय मला. हे जोर जोराने हसतो काय आणि मध्ये शांत होतो काय आणि इतका संताप करतो, इतके डोळे त्याचे इतके बेकार दिसतात ना प्रेक्षकांनो की बापरे, असं वाटतंय की तो आता नक्की काहीतरी वादळ घेऊन येणार आहेत अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात. इकडे प्रेक्षकांनो अंजली आजीला रूममध्ये घेऊन आलेल्या असतात आणि आजी म्हणतात की गुरुजींची भविष्यवाणी खोटी नाही ठरायची. मला माहीत होतं आज काहीतरी नक्की विपरीत घडणार. माझ्या डोळ्यासमोर माझ्या चिंटू. तेवढ्यात अंजली म्हणते की आजी ग तू असा विचार का करतीयेस, एक अपघात होता तो. चिंटूमुळे ईश्वरीला ईश्वरीमुळे चिंटूला काही झालं नाही हे बघितलंस का तू? आणि प्रेक्षकांना असं बोलतात तेवढ्यात तिथे लावण्या आणि मामी येते. लगेच मामी म्हणतात की पाहिलंच तर सगळ्यांनीच आहे ग. त्या क्षणी त्या अपक्षणी अपक शकुनी मुलीच्या हातून मळवट भरला गेला तेव्हापासूनच संकटांना सुरुवात झाली. अंजली म्हणते की हे काय बोलतेस ग तू मामी? अंजली म्हणते की हा एक फक्त योगायोग होता. आणि ना मामी प्रे ना खूप भडकवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की अरे आता तरी जागे व्हा. इतके दिवस आपल्या घरात कुळाचार, पूजा, नवरात्र असं सगळं होतंय, पण हे असं घडताना पाहिलं नाहीये मी कधी. आणि तेवढ्यात लावण्या म्हणते की एक्झॅक्टली इतकी वर्ष मी सुद्धा पूजा अटेंड करते, पण हा असा अपशकून कधीच का झाला नाही?
मामी म्हणतात की मी सांगते आणि आजीजवळ येऊन उभ्या राहतात त्या. लावण्या भडकवण्याचा प्रयत्न करते किंवा घाबरवण्याचा आणि म्हणतात की अहो आई, ईश्वरी आणि अर्णवची पत्रिकाच जुळत नव्हती म्हणून हे सगळं घडतंय, आता तरी जागे व्हा. अंजली मोठ्याने बोलते आणि म्हणते प्लीज आता नको वाढवायला हा विषय. अंजली म्हणते की जे घडलं तो फक्त एक योगायोग होतात, आपण विसरून जायला हवं ते सगळं. आणि जे घडलं त्यात ईश्वरीचा मात्र काही एक दोष नव्हता. हे तर अगदी खरं आहे प्रेक्षकांनो, हे कशामुळे आणि कोणामुळे झालंय हे आपल्याला माहिती आहे. प्रेक्षकांनो, इकडे मात्र वल्लरी असं म्हणते की आई मला तुम्हाला घाबरवण्याची अजिबात इच्छा नाहीये आणि अजून घाबरवते, पण गुरुजींची भविष्यवाणी हळूहळू खरी ठरताना दिसतीये. लावण्य तर इकडे लावण्याला खुणवते की तू बोल आणि लावण्याही म्हणते ओ गॉड, मला तर आणखीनच भीती वाटते, याच्या जीवाला ट्वेंटी फोर सेवन धोका आहे, नाही नाही नाही, मग मी हे कसं सहन करायचं. प्रेक्षकांनो, इथे माझ्या मनात आलं तसंच अंजलीच्याही मनात आलं, म्हणजे तेच की हिचा काय संबंध ना, अंजलीला तेच म्हणायचं असेल आणि म्हणून ती म्हणते लावण्या. लगेच मामी म्हणतात लावण्या काय लावण्या, ईश्वरीमुळे अर्णव वाचला नाहीये तर आणखीन संकटात सापडलाय, जीव मुठीत घेऊन राहण्यापलीकडे आपल्या हातात काहीच नाहीये. अंजली म्हणती अगं मामी तू हे, आणि तेवढ्यात आजी म्हणतात की बस, मला काहीही ऐकायची इच्छा नाहीये. आजी म्हणतात की मला काळजी चिंटूची आहे, आज जे काही घडलं ती जर संकटाची चाहूल असेल तर काय होणार माझ्या चिंटूचं. अंजली आजींना समजवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते अगं आजी तू टेन्शन नको घेऊ प्लीज. इकडे लावण्या मामींच्या डोळ्यांच्या खाणाखुणा चालू असतात, म्हणजे त्यांचं म्हणणं असतं की आपण जे केलंय ते अगदी बरोबरच केलंय. प्रेक्षकांनो, इथे अर्णव मात्र त्याच्या चेअरवर बसलेला असतो आणि त्याला खूप दुखत असतं प्रेक्षकांनो, कारण त्याचा हात खूप भाजलेला असतो आणि त्याला ती गोष्ट आठवते. वेळेस त्याने तो कापूर त्या आगीमध्ये टाकला आणि कसा भडका उडाला ते कसं लगेच ईश्वरीने त्याच्या हातातून ताट घेऊन ते खाली ठेवलं. ईश्वरीची ती काळजी, ती म्हणते की च चला मी तुम्हाला मलमपट्टी करून देते. या सगळ्या गोष्टी त्यांनी परत व्हिज्युअलाइज करून दिलेल्या आहेत. अर्णवला मात्र हे बघून हसायला येतं आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात ईश्वरी जोरजोरात आपटत आपटत येत असते. तिने तो फर्स्ट एड बॉक्स आणलेला असतो, तो टेबलवर आपटते आणि खुर्ची घेते, तीही जोरात आपटते प्रेक्षकांनो आणि ती जोरात अर्णवचा हात ओढते. लगेच अर्णव ओरडतो आ. ईश्वरी म्हणते इथे भाजले, मी हात धरलाय, मग ओरडतात कशाला. अर्णव म्हणतो ते फ्लोमध्ये निघून गेलं. प्रेक्षकांनो, ईश्वरी त्या भाजलेल्या याच्यावर मलम लावते. अर्णव असं करतो. अर्णव म्हणतो की गारगार वाटते आणि ईश्वरी लगेच अर्णवकडे बघते. अर्णव म्हणतो नाही म्हणजे तू जे क्रीम लावते ना त्याच्याने जरा गारगार आणि बरं वाटतंय. अर्णव प्रेक्षकांनो आता तिला आहे ना तिच्या भाषेत उत्तर देतो आणि म्हणतो तू जर असते ना या ठिकाणी तर काय केलं असतं माहिती का, जान बुचके जान बुचके बुचके करताय तुम्ही हे सगळं, माझी जखम भरी व्हावी असं तुम्हाला वाटतच नाहीये. ईश्वरी म्हणते हो. अर्णव म्हणतो हो. ईश्वरी म्हणते की डेसिबल लेवल. अर्णव म्हणतो की तुझ्या कॅरेक्टरमध्ये घुसलो होतो ना, त्याच्यामुळे डेसिबल लेवल आपोआप वर गेला. अर्णव काय बोलायचं सोडत नाही प्रेक्षकांना आणि म्हणतो की तू असाच विचार करते आपलं लग्न झाल्यापासून. ईश्वरी म्हणते की तुमची ही जखम भरी व्हावी ना म्हणून करते मी हे सगळं, हे मला माहितीये, पण तुम्हाला जो विचार करायचा तो करा. अर्णव हात झटकतो आणि ईश्वरीला मात्र उत्तर देतो आणि म्हणतो मी जे करतो ना ते चांगल्यासाठीच करतो. प्रेक्षकांना ट्यूब लावून झाल्यानंतर ईश्वरी त्यावर फूक मारत असते आणि अर्णव म्हणतो की असं वाटतंय ड्रॅगन तोंडाने आग ओतते. ईश्वरी लगेच अर्णवकडे बघतो. अर्णव दुसरीकडे बघून म्हणतो की पण तरीही गारगार लागतंय. ईश्वरी म्हणते जोक कसले करताय हो, स्वतःची स्वतःला फिकीर नाही, गिरी तो भी टांग उपर हा ॲटिट्यूड आणि वर दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायचा. प्रेक्षकांनो इथे ईश्वरी काहीतरी बडबड करत असते आणि शेवटचं वाक्य जे अर्णव बोलतो, नशीब नाही तुझा अलर्टनेस, हॅट्स ऑफ it, तू वेळेवर वाचवलं नसतं ना तर जळून खाक झालो असतो मी. ईश्वरी चिडते आणि म्हणते की गप्प बसावं, असं वेड्यासारखं काहीही काय बोलताय, जळून खाक म्हणे, अरे अर्थ तरी कळतो का? ईश्वरी म्हणते की एरवी असं इंग्लिशमध्ये बोलत असतात सतत आणि नको तेव्हा मराठी असे छान शब्द सुचतात ओ तुम्हाला. प्रेक्षकांनो अर्णव असं बोलल्यानंतर ईश्वरीला मात्र थोडा तरी वाईट वाटलेले आहे, तरी ती त्याला म्हणते की आपण काय बोलतोय, समोरच्याला समोरच्याचं याला याचं काय वाटेल याचा काही विचारच नाही. मनात आलं तर ते बोलून मोकळं व्हायचं. एखाद्याला आपली काळजी आहे ती ती काळजी वाढवणारा आणखी काहीसं वागायचं. हा हे हे सगळं आहे ना तुम्हालाच छान जमतं, दुसऱ्याचा काही विचारच करायचा नाही. ईश्वरी भडकते आणि म्हणते की हा असला विचार परत जरी मनात आणलात ना तो मुझसे बुरा कोई नाही होगा. हं. प्रेक्षकांना एवढी हिची बडबड चालू असती तर अर्णव काहीच म्हणत नाही. आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर एक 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 मिनिट, तुला जे बोलायचंय, जे तू करतीये, तुझ्या जे मनात आहे जुळत नाहीये. आउट सीन. ईश्वरी म्हणते अ म्हणतो की तोंड बंद कर, मलम लाव, जखम भरायला हवी. प्रेक्षकांना ईश्वरी मलम लावताना मनोमन विचार करते आणि म्हणते की ईशू हे काय होतंय सगळं, भडकूचनची काळजी का वाटायला लागली तुला अचानक? प्रेक्षकांना इथे मात्र आकाश त्या कापडा कापराकडे बघत असतो आणि तेवढ्यात अविनाश मामा येतात आणि म्हणतात की अरे काय त्या कापराकडे एवढा का निरखून बघतोय? आकाश म्हणतो की एवढा भडका कसा काय उडाला? हा कापूर जर फॉल्टी असेल तर त्या कंपनीची वाट कशी लावतो ते बघाच. आकाश फोन काढतो आणि लावायला जातो. तेवढ्यात मामा म्हणतात अरे लगेच फोन कशाला करतोय? हे बघ आकाश, घाई करू नकोस, थांब जरा. आकाश म्हणतो डॅड हे, आणि तेवढ्यात अंजली तिथे येते. अविनाश मामा म्हणतात अंजली आई कशी आता? अंजली म्हणते की आई आजी खूप पॅनिक झाली रे. म्हणजे आज जे काही झालं हे बघता गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरते की काय अर्णव आणि ईश्वरीच्या बाबतीत, अशी भीती वाटते तिला. अंजली म्हणते की अगदीच ती स्पष्ट अशी काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्याकडे बघून असं जाणवलं मला. मामा म्हणतात नाही नाही आई पॅनिक होता कामा नये. मामा म्हणतात आकाश, ही कापराबद्दलची शंका खरी ठरली तरी चालेल, पण ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका न जुळण्यामुळे त्यांच्यावर संकट येत आहेत हे आईच्या मनात येता कामा नये. आकाश म्हणतो की मला ह्या कापरावर खूप डाऊट आहेत आणि मी तो डाऊट क्लिअर करून राहणारच. मामा काही बोलणारच तेवढ्यात आकाश म्हणतो डॅड, इथे दादाच्या सेफ्टीचा प्रश्न आहे, जस्ट वेट अँड वॉच. मामा म्हणतात की आकाशची शंका आणि आईचा समज दोन्ही गोष्टी खोट्या ठराव्यात एवढंच मात्र. मामा देवी आईजवळ प्रार्थना करतात प्रेक्षकांनो. आणि इकडे परत अर्णव आणि ईश्वरीचा सीन दाखवलेला आहे. ईश्वरी काहीतरी विचार करत असते आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मी काही हेल्प करू? ईश्वरी म्हणते कशासाठी? अर्णव म्हणतो की तुझ्या मनात जे विचार चालले आहेत ना ते डिकोड करण्यासाठी. अर्णव म्हणतो की चेहऱ्यावर दिसतंय. अंजली म्हणते काय तुला माझी काळजी वाटते ते? लगेच ईश्वरी म्हणते बिलकुल नाही. आणि अर्णव म्हणतो एक्झॅक्टली. ईश्वरी म्हणते प्रश्नच नाही, मला का काळजी वाटेल तुमची? अर्णव म्हणतो की काळजी वाटलीच नाही पाहिजे, कोण आहे मी? ईश्वरी म्हणते नामुमकिन. अर्णव म्हणतो एक्झॅक्टली. ईश्वरी म्हणते की मी हे जे काही करते ना ते फक्त इन्सानियतच्या नात्याने, बाकी काही कारण नाहीये. प्रेक्षकांनो, ईश्वरी तिथनं उठून उभी राहते आणि तिथे अर्णव येतो, म्हणतो इन्सानियत म्हणजे माणुसकी, राईट? अर्णव म्हणतो की माणुसकी एवढी गोड असते माहित नव्हतं मला. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव म्हणतो की तू जे काही माणुसकीच्या नात्याने फर्स्ट एड लावलं मला हातावर, loving impressed by your इन्सानियत. ईश्वरी म्हणते की तुम्हाला कळत कसं नाहीये तो अर्णव सर? अर्णव म्हणतो की काय कळत नाहीयेत मला मिस इंदोर, मी हे सगळं तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी नाही केलंय, मी हे फक्त केलंय ते काळजीपोटी. प्रेक्षकांना ईश्वरी मात्र पचकली हा, आणि अर्णवने तेच शब्द पकडून घेतला की काळजीपोटी. तेवढ्यात ईश्वरी म्हणती हो काळजीपोटी, तुमची ही जखम लवकर बरी व्हावी म्हणून हे असे घरेलू उपाय मला माहिती आहेत म्हणून मी केलं हे सगळं. अर्णव म्हणतो मलम हा घरेलू उपाय मला माहित नव्हतं. ईश्वरी म्हणते मला जमेल ते केलं हो, बाकी काही कारण नाहीये. अर्णव म्हणतो की माझं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं, मी काहीतरी भलतंच समजलो, त्यामुळे तुला त्रास झाला, त्यामुळे तुला असं वाटत असेल की मी मुद्दाम केलंय, पण हा तुझा प्रॉब्लेम आहे. अर्णव म्हणतो सॉरी, मला एक डाऊट आहे. ईश्वरी म्हणते काय आता हे असं पुन्हा झालं, पुन्हा जखम झाली तर तू काळजी घेशील ना माझी? अर्णव म्हणतो, पण इन्सानियतच्या नात्याने की इमोशन्स वगैरे नको आहेत मला. ईश्वरी म्हणते की नाही, बिलकुल नाही. ईश्वरी म्हणते की इन्सानियतचा अनलिमिटेड स्टॉक वगैरे नाही आहे तर माझ्याकडे. ईश्वरी म्हणते, तुम्हाला जर अजून काही झालं ना तर मी बिलकुल बघणार नाहीये तुमच्याकडे. प्रेक्षकांनो, ह्या दोघांचे सीन ना मला फार आवडले. तुम्हालाही कसे वाटले ते सीन नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ईश्वरी म्हणते की भलाई का तो जमानाही नाही रहा. ईश्वरी तिथून निघून जाते आणि अर्णव ओरडतो आ, आणि ईश्वरी परत येते आणि त्याच्या हाताला फूक मारते. प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो ईश्वरी त्याचा हात हातात घेते आणि अर्णव तिचा हात पकडतो आणि जोरात तिला जवळ खेचतो. प्रेक्षकांनो, ते दोघे एकमेकांकडे बघत असतात, पण त्यांनी तो स्की सीन तिथे स्किप केला आणि इकडे लावण्या आणि मामीचा सीन केलाय. ईश लावण्या म्हणते की आज जर ए आरला काही झालं असतं तर वॉज डॅम बिग रिस्क अ मामी. मामी म्हणते, लावण्या, रिस्क घेतल्याशिवाय आयुष्यात ना काहीच मिळत नसतं. समजा काही अघटित जरी घडलं असतं तर सगळा दोष त्या इंदुरी मुलीवरच गेला असता ना. लावण्या म्हणते, what ever, पण ए आरच्या बाबतीत असं पुन्हा काहीच करायचं नाही हं मामी. मी म्हणती, आपण जे काही केलंय त्याचे परिणाम तर चांगलेच दिसतायत ना आपल्याला. जी ओल्ड लेडी बघितलीत ना किती हादरून गेली ते. लावण्या म्हणती, ओ that's good, खूप टेन्स आहेत हं, खूप मोठा धक्का बसलाय त्यांना. मी म्हणते की तो धक्का आपल्या फायद्याचा ठरणार आहे. एकदा का ओल्ड लेडीची खात्री पटली की गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरते तर ती भीती कायमच मनात घर करून जाईल. आपल्याला ती भीती टिकवून ठेवायची आहे. बाकी पुढचं काम तर ती भीतीच करेल. लावण्या म्हणते, होल्ड ऑन होल्ड ऑन, इकडे बाहेर जे काही झालं हे जर कोणाला कळलं तर. प्रेक्षकांनो, लावण्या म्हणते तो कापूर आणि मामीने प्रेक्षकांनो तो कापूर उचलून आणलेलाही असतो. हं. भडका उडवणारा कापूर इथे देवी समोर आहे, तो चांगला कापूर आहे. त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केले त्यामुळे कोणाला काहीच कळणार नाही. लावण्या म्हणते ब्रिलियंट. मामी म्हणते, हे तर फक्त सुरुवात आहेत माय डिअर, इथून पुढे छोटे छोटे अपघात घडवतच राहायचे. मग या सगळ्याला ती ओल्ड लेडी ईश्वरीला जबाबदार ठरवेल. मग आपण फक्त एकच काम करायचं, त्या ओल्ड लेडीच्या खांद्यावर बंदूक ठेवायची, निशाण्यावर असेल ती. लावण्या म्हणते मिडल क्लास ईश्वरी. लावण्या म्हणते की म्हणते की करेक्ट आणि लावण्या म्हणते की बुम. प्रेक्षकांनो, जो सीन स्किप केलेला होता ना तो आता कंटिन्यू केलाय आणि अर्णव म्हणतो की मी तुला जे काही का सांगणार आहेत ना मिस इंदोर, त्याच्यातला शब्दाने शब्द खरा आहे. अर्णव म्हणतो की आज जर तुम्हाला वाचवलं नसतंस ना तर काहीही होऊ शकलं असतं, तुझ्यामुळं वाचलोय मी आज. सो Thank you so much. प्रेक्षकांनो, असं म्हटल्यावर या मालिकेचं टायटल सॉन्ग मात्र लागतंच. ईश्वरी म्हणते की हे असं आरती वगैरे करत असताना थोडी काळजी घेत जा. अर्णव हो म्हणतो आणि म्हणतो की आणखी काही? प्रेक्षकांनो, ती त्याच्यातला हात सोडते आणि फर्स्ट एड बॉक्स घेऊन निघून जाते. इकडे अर्णव तीच गोष्ट धरून ठेवतो की तू वाचवलं मला मिस इंदोर, पण आपलं हे नातं कधी एक्सेप्ट करशील तू? तुझं माहीत नाही, पण मी जगू शकत नाही तुझ्याशिवाय. You have become my life. प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आता तुम्हाला आजचा एपिसोड खूप मस्त वाटलेला असेल, कारण खूप धमाकेदार आणि सॉलिड होता आजचा एपिसोड. आता प्रेक्षकांनो, प्रोमो बघूयात की काय काय होतं. मला वाटतं अर्णव आणि ईश्वरीचे आर्ग्युमेंट चालू हो झालेलेच आहेत. ईश्वरी म्हणते की घरात जे काही महाभारत घडले त्याचे रचयिता तुम्हीच आहात. माझा अजूनही तुमच्यावर विश्वास नाहीये. अर्णव म्हणतो, नाहीये ना, then get lost. विश्वास ठेवण्यासाठी जागा शोध जा. अर्णव खूप भडकलेला दिसतोय प्रेक्षकांनी आणि म्हणतोय की गो. प्रेक्षकांनो, अर्णव सगळीकडे तिला, मिस इंदोर बाहेर गेलेली असते आणि अर्णव तिला सगळीकडे शोधतोय. मिस इंदोर आणि अर्णव हा अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजली म्हणते, काय रे? अंजली म्हणते की ईश्वरी कुठे? आणि प्रेक्षकांनो, इथेच या मालिकेचा प्रोमोही संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि प्रोमो हा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.